आजचा दिवस फक्त आपला आहे आणि फुल मजा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा, ज्याचं नाव तुम्हाला माहिती असेल अर्थातच PRADNESH PAWAR Vlogs. आणि तुम्हाला बोललेलो मी ऍक्टिव्ह होईल, पण परत मी परत दिवसात ऍक्टिव्ह झालोय. त्याचं कारण होतंच, जसं की तुम्ही बघितलं सराव खूप चालू झाला, तर आमची अंडीची तयारी जोरात चालू आहे आणि कुठे फिरणं पण होत नाही आणि काय एवढं कामामुळे बिझी आहे, मग त्याच्यामुळे कुठे जात पण नाही. तर आपले आता आजचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आणि आता आपल्या सोबत आहेत निहार बाबू, निहार the boys बुवा.
अरे yes boy,
तुम्ही बघितलं असेल अजूनपर्यंत आयब्रो सोबत केस पण वाढलेली आहेत, ठीक आहे, दाढी पण वाढली आहे, लग्न लावायची फोटो.
भाई की बॉडी पण वाढली आहे.
आपल्यासोबत अजून काही जय जवान बॉईज हर्षित सावंत अँड आपला कॅमेरामॅन शिवान जेऊरकर.
जय साईनाथ भाई.
<laughs> आणि तुम्ही बोलला असाल आता एवढी जण कुठे चाललायत, तर ऑफकोर्स आपण चाललोय पिकनिकला. सफर नंतर सरळ आता आपण चाललोय आता, म्हणजे जवळजवळ जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल सात आठ महिन्यानंतर आता आपण पिकनिक अरेंज केलेली आहे. आणि तुम्ही बोलत असाल की जर का एवढीच जण, फक्त पाच जण, तर पाच जण नाही अजून आहेत. आता त्यांचा कार्यक्रम काय मी तुम्हाला सांगतो. पोरं झालेत लेट, आमची आठ चाळीसची ट्रेन आहे. कोण आहे ते सांगतो तुम्हाला मी. यश किल्लेकर तुम्हाला माहिती असेल, ते बिल्डिंग मधली त्याचे मित्र आणि यश किल्लेकर, हे असे पाच जण आहेत, म्हणजे आम्ही टोटल दहा जण आहेत, आम्ही जाणार आहे. ते लोक झालेत लेट, ते लोक येतात पाठवून ट्रेनने, आम्हाला डायरेक्ट भेटेल सीएसटी ला. तिकडून आम्ही पकडू लोणावळ्याची ट्रेन आणि लोणावळ्याला तिकडे विला आहे. आणि पुढचे व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा, तुम्हाला सरळ भेटतो मी सीएसटी ला.
गाइस हम अभी सीएसटी आ गए हैं, हमारे साथ वाले आए नहीं, इसलिए अब सीएसटी एक्सप्लोर करके घर जा रहे हैं.
सध्या आता आपण आलोय सीएसटी ला तिकीट काढायला. इथेच तिकीट काढू. काय मित्रांनो, तिकीट आलेली आपली.
पाच लोकांसाठी दहा तिकीट.
<laughs> अजून पाच लोक येत आहेत तुम्हाला जसं की बोललो मी. तिथे लोक आता आता मी सध्या आलेलो सीएसटी ला आणि आम्ही बाहेर आता जरा टाइमपास करू जरा. हे काय करू इथे, एस्थेटिक गिरी ना, एस्थेटिक एस्थेटिक गिरी ना भाई, इथे इथे फुल जरा एस्थेटिक गिरी करू, कारण की भाई आम्ही उपनगरवाले आहेत.
हा भाई, तांबडी तांबडी वाली रील बनवायची.
चामडी चामडी चमकते उरात लागा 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 लागा.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका.
लागा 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 लागा.
इथे जरा टाइमपास करू ते पर्यंत आणि नंतर मग तिकडे ट्रेन मध्ये जाऊ आणि पुढचा प्रवास.
त्या बकरीची व्हिडिओ बघितली.
मित्रांनो सध्या आलो आपण नाश्ता करायला इथे आणि दुकानाचं नाव तुम्ही बघू शकता, जय जवान
ये देख.
इडली वडा सांबार. निहार भाई सामने अंडा भी रखा है.
यस भाई, बोलो भाई. खाते ना भाई, पहले ये खाते हैं.
<laughs> बुवा कसं वाटतंय व्हॉट्सअप ग्रुपमधून जेव्हा ट्रिप बाहेर येते?
मेला का रे, बोलतच नाही. त्या भुळ्या काप जरा, भुळ्या काप तुझ्या
कापेन रे.
लग्न झाल्यावर.
विषय असा नाही रे.
राहून दे bye, cut cut cut.
D J Yash Kinalkar. Vada pav vada pav vada pav vada pav vada pav vada pav.
भाई पोचलो finally.
Finally आई पायाची वाट लागली आहे.
हॅलो फ्रेंड, आणि फायनली आता आपण लोणावळा स्टेशनला उतरलो आहे.
याला फुटेज भाई, हा फुटेज कव्हर कर.
ठीक आहे, गांधी उतरलो आम्ही आणि आज गर्दी तुम्ही बघू शकता बघ.
मग लांबून सर्वात मी अर्धी गर्दी खाली झाली.
आणि ट्रेनमध्ये की मी जास्त शूट नाही केलं कारण की गर्दी तुम्ही बघितली होती ट्रेनमध्ये किती होती. पण आता आपल्यासोबत तेच पाच पाहुण्याला जुळलेले आहेत. साहिल कापुरे, ओमकार, प्रथमेश दादा आहे, कुठे गेला? फोटो काढू. हा दादा आहे, दादा हाय कर चॅनलला. आता माहिती आहे तुम्हाला कोण आहे तो. आणि हा प्रथमेश दादा आहे.
ए स्पॉन्सर आहे आपला प्रथमेश लोणावाला.
हाय हाय.
ह्याच्यासाठी आम्ही फक्त इथे आलोय फोटो काढण्यासाठी बाहेर.
A few moments later.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो आता विलाला. मस्त परिश्रम केल्यानंतर पाऊस वगैरे पण आहे म्हणून जास्त काही शूट नाही करू शकलो मी. आणि आपली पाच पोरं आधी पहिलाच पुढे गेलेली कारण की जरा सामान वगैरे पण होतं. आत्ता आम्ही आलोय आणि हा समोर आहे आमचा विला, तुम्ही बघू शकतात. आणि ती रिक्षा आम्ही पार्क केली आहे. थोडा एरिया कसा विचित्रच वाटला कारण की येता येता जरा आम्हाला रस्ता भेटतच नव्हता मॅपमध्ये. मॅपमध्ये दाखवतोय पण थोडं फिरतच होतो आम्ही इकडे तिकडे. आता आपण जाऊ विलाच्या आतमध्ये आणि तुम्हाला मी विला टूर देतो. Let's go मित्रांनो. आणि हा आहे आता पूलचा एरिया. मस्त पाऊस पण पडतोय, वातावरण खूप मस्त झालेलं आहे. सध्या मी जेवायला मागवतोय कारण की आमचा विला आहे, आम्हाला ओनली विला भेटला. कारण की तुम्हाला मी खरं सांगतो तर आम्ही आजच्यासाठी ना जवळजवळ चाळीस विलाला आम्ही कॉल केलेले आहे. चाळीसच्या चाळीस विले म्हणजे आज एवढी हेवी डेट आहे ना, गटारी पण आहे उद्या आणि परत फ्रेंडशिप डे पण आहे, तर त्याच्यामुळे सगळे विला फुल आहेत. तेव्हा आम्हाला आता हा जो भेटला ना, हा आम्हाला फक्त ओनली विला भेटलाय. प्राईस वगैरे मी तुला नंतर सांगेनच, पण ओनली विला भेटला. तर आम्हाला फूडचं काय आता म्हणजे फूड तर आम्हाला आहेच नाही, तर आता मला ऑर्डर करायचे म्हणजे फूड मागवू, जेवू आणि नंतर मग डायरेक्ट पूलमध्ये. जेवण इन्क्लूड नसल्या कारणाने इथे जरा आम्ही किचन घेतलाय आणि अंड्याचा वेध चालू झालेला आहे. आपण बघू शकता नितीन दादा इकडे अंडा बनवतोय सर्वांचं.
अंड्याचा वेट चालू झालेला
Russian omelette.
सर्वांसाठी.
तर पहिली
रशियन ऑमलेट.
कारण रशियन का आहे ते पण आम्हाला जाणून घ्यायचं आहे आमच्या
हा,
डिस्क्रिप्शन मध्ये सगळं लिहिलं आहे.
व्ह्युअर्सना. कारण
ऑमलेट सुद्धा बनवू आणि मग आपल्याकडे उकळलेल्या अंडीचा बेत पण आहे, तो पण खाऊ.
कविताच किचन.
आणि पाव पण आणलेले आम्ही, ब्रेड आणि पाव.
आम- रशियन काय आहे ते जाणून घ्यायचं आहे, कारण तो स्वतः रशियन.
त्यासोबत बिर्याणी सुद्धा मागवली आहे, ती येईल तेव्हा येईल, तोपर्यंत तो भूक एकदम सगळे रेटले एकदम खायला चालू झाले.
डायरेक्ट टाकू का? डायरेक्ट टाक ना.
नुसते पाव हो भाई, अक्षरशः नुसते पाव खायला चालू झाले.
आज कमाएगा तो कल बैठ के खाएगा.
हा मेरी जा स्टार्टर का स्टार्टर. अरे सँडविच घे, हे बुवाला सँडविच आहे.
मसाला सँडविच.
आपण चाललो आता मसाले आणायला. अंडे केले पण मसाले हवे तेवढे आहेत नाही.
अंडे केले ना, अंडे आणले.
अंडे अंडी आणली, झाला ऑमलेटसाठी थोडासा मसाला आहे
बरं झालं असं नाही बोला. अंडी दिली आम्ही. याला माणूस
आणि उकडलेल्या अंड्यावरती पण जरा मसाला वगैरे टाकायला लागेल, तर ते सगळं काय आणलंच नाही. आता आपण बघू जरा, आलोय बाहेर आणि पाऊस तर यार तुफान हा तुफान भाई, एकदम मछांड. म्हणजे आम्ही त्या पूलमध्ये जाणार आहे, कुकुडी भरणार आहे, ती गॅरंटी आम्हाला माहिती आहे. आणि हा खूप जास्त एक्सपेक्टेड.
जास्तच पाऊस येतो काहीतरी.
आम्ही काय बोललो, जास्त नॉर्मल फक्त असेल ना वातावरण आहे तर ठीक आहे.
पूल मध्ये जायच्या आधी विचार करायला लागेल.
तर जेवण आल्यानंतर थोडा जर का कमी झाला तर पूलमध्ये जाऊ.
हे बघा, इथे बघा, पूर्ण मुंबईवाली फिलिंग येते. चिक्कल चिक्कल.
आजूबाजूचा परिसर आणि माझी पाय घसरतोय. आम्ही तर या रस्त्यावरती असे फिरतोय ना, जसं की आमचा रोजचा रस्ता आहे. आम्ही रहिवासी आहे इकडचे. <laughs> चड्डी बिड्डी फुल एकदम.
चड्डी गँग.
आपल्यासोबत साहिल पण आहे, शिवांसोबत. बाकीची पब्लिक अंडी बनवते. आणि निहार जसं की तुम्हाला माहिती आहे व्हेज आहे, तर बिचारा त्याच्यासाठी सगळं वेगळं करायला लागतं. निहारची मम्मी जर का तुम्ही ब्लॉग बघत असाल तर कृपया तुमच्या मुलाला जरा खाऊन द्या नॉनव्हेज, बिचारा जरा
विचारायचं मन नाही लागत.
<laughs> मिक्स्ड फिलिंग येतात त्याला, खाऊ की नको खाऊ की नको.
आम्हाला थोडं थोडं नॉनव्हेज सोडायला लागेल.
<laughs> त्याच्यासाठी आम्हाला व्हेज खायला लागेल. बाय the time आम्ही मसाले घेऊन आलो तोपर्यंत हे बघा झालेलं आहे. भाई खाऊ ना भाई, thanks हा. शाउट आउट टू दोन्ही पण दादा. विला तर आतमधून मस्त आहे. इथे एक बेडरूम, इथे एक बेडरूम. हे बघ, हे बघ,
काकाची.
झोपायला आले ना, झोपायला आले.
अरे भाई, पॉवर नाही, पॉवर पॉवर आहे.
पावर नाही, पावर ना जास्त पावर आहे ना भाई.
पवार पॉवर नाही, पवार नाही, पवार पवार नाही, पवार नाही.
नंतर समजलं झालं, नंतर सम नंतर समजलं झाली रात्र.
नाही, असं नाही म्हणू.
काय नाही मित्रांनो, जेवण यायला जरा टाइम आहे, तोपर्यंत लोक झोपले. त्या बेडरूम मध्ये बघू. इथे हर्षित आहे, आपण जरा पॉवर नाही घेतोय. आणि खिडकीचा बाहेरचा परिसर कशी उघडते भाई, हा इथून बाहेरून पूल व्ह्यू पूर्ण पद्धतशीर.
जेवण आलेलं आपलं. ओ भाय, भूक लागली आहे, झोपलेले आता उठले आहेत. बिर्याणी मागवली आम्ही आणि अजून जे असेल ते तुम्हाला दिसेलच. फटाफट खाऊया आणि मग पूल मध्ये जाऊया.
अनबॉक्सिंग
कुठे पूल बघ आता विचार सगळ्यांना.
मारायचंय का सीधा?
व्हेजवाली व्हेजवाली माणसं जेवण चालू झालं, जेवण आलेलं आहे. हे बघ कशी कसे ताटला घेऊन ते बसलेत बघा.
ये लवकर. ये ना हर्षितला घेऊन ये भेट.
पप्पाची कमतरता आहे म्हणून पकडे
जा बघ आपल्याला का बघ आता.
वाडगच आणलंय काका.
गणपती बाप्पा.
अरे यार, ही त्याच्या बा- पाच लोकांना कोण बोलत होणार?
जास्त आहे ना, खूप आहे.
अरे त्याला
हे बघ फ्राईड राईस वाले गँग बघा.
भाई किती येते?
अरे हाय रे, पाणी मजबूत आहे. हाय हाय हाय. हे तो बेबी पूल आहे, बेबी पूल आहे.
केवढा गेला.
हाय ना, मजबूत आहे ना, मजबूत. नाही ना, बंद होता. बाय पब्लिक आलेली आहे फायनली पाण्यामध्ये. अशा प्रकारे आपला गेलावीचा घाबराचा गँग मधला मेंबर बुवा पाटील. घे बुवाला, घे घे टाक. चला चला चला. अरे बुवा काय भाई, इथपर्यंत पाणी आहे ना, उभी आहेस काय तू? हा बा लेडीज सारखा उभा इकडे.
शिया तिथं तू माझी आई पाहिजे होती.
दादा परत मार, परत मार. चल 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 चल, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
कडक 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 शिवाय.
अशा प्रकारे अरे ना, हा नाक बंद करून उडी मारतो.
फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. या सगळ्या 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 लवकर.
ए बुवाला भिजाव, बुवाला भिजाव, बुवाला भिजाव. अरे
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो.
कुडकुडी भरली आहे इथे. ए बुवा उडी मार. ले लो भाई, शिवांश केलो भाई, शिवांश केलो. घे घे घे. नाही नाही काय नाही लागलंय, काय नाही लागलंय. डाल दो, डाल दो भाई, डाल दो.
चीन टपाक डम डम.
आता मी पुशअप मारणार आहे आणि पाण्यामध्ये उडी मारणार आहे, तुम्ही बघा. तर मित्रांनो संध्याकाळच्या नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि दादाने आपल्यासाठी मस्तपैकी अंडी उकडली आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण तिकडे अंडी घेतली होती, ती अंडी आता उकडली आहे. आणि आता तुम्हाला जसं की माहिती आहे की आपण ओनली विला घेतला
तर मित्रांनो, आम्ही खूप मजा करतोय अशा प्रकारे. स्टे ट्यून्ड, अजून काय काय ब्लॉग्स बघायला आणि सगळी मजा बघायला.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आमच्या फूड इन्क्लूड नव्हतं, तर त्यासाठी मग आम्ही छोटाफार नाश्ता बिस्ता हे जे काय आहे ते सगळं आम्ही घेतले. तर तेच आता मध्ये मध्ये जायचं, कुक करायचं, यायचं आणि मजा करायची. आजचा दिवस फक्त आपला आहे आणि फुल मजा. तर मित्रांनो आता इकडे आम्हाला खूप कंटाळा आलाय, तर आम्ही आता काही थ्रिल करायचा विचार केलाय. आता आमच्या बाजूलाच ना एक वेगळा पूल आहे,
चलो उधर.
आमचा प्लॅन आहे की त्या पूलमध्ये गपचूप जायचं, त्या पूलमध्ये कोण गेस्ट नाही. आम्ही विचार केलाय, इथे दाखव, हे बघ, इथे दाखव. हा ना ऍक्च्युली पूर्ण वेगळा वेगळा आहे. तर आपण आता ह्या पूलमध्ये चाललोय गपचूप.
Let's go.
It's go.
साले पाणी उडवतात इथे पण.
अरे हा पूल पूल थोडा बुळबुळीत आहे रे.
Do not interfere in another villa.
Hey, you are not the owner bro.
I am the owner. This is Shivansh villa.
लाली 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 लाली.
हा, ये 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 लोग.
आले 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 आले. तर मित्रांनो, पूलमध्ये आपला खेळून झालंय आणि आता सध्या आपला संध्याकाळचा नाश्ता म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तर अंडे वगैरे घेऊन आलेलो. तर मग आपण अंडा पाव बनवणार आहे रेसिपी.
आता चाललं तुम्ही घरी? अच्छा. आ शिवांश,
आपण हाफ फ्राय बनवणार आहे, हाफ फ्राय ऑमलेट वगैरे बनवलं. इथे काय इंग्रेडियंट्स नाही जास्त. थांब थांब थांब.
मी आपला बनवला, आपला खायचा. आता हेजी पाहिजे.
हे फुकटे आहेत, ह्या लोकांना येत नाही बनवायला.
हो नाही भाई, मी आपलं स्वतःच बनवलं. विचारेला हे नको, एक मिनिट बुवा.
हा, ये इथे. हा, हा, हा.
ए, मी स्वतःच बनवलं की नाही? मी ऑमलेट स्वतःचा बनवला ना. पहिलं आई, मी स्वतःचा ऑमलेट बनवला.
आमच्या मीठ मध्ये सगळं पाणी पडलंय, कारण की सगळे पूल मध्ये येऊन बनवत आहेत. तर आमचे मीठ इथे खडे मीठ झालेलं आहे.
खडे मिठच होत ते.
<laughs>
मसाला टाक, मसाला.
मसाला
एवढा
कमीच आहे बाबा, व्हेज आहे. झालेलं आहे एवढंच फक्त. आता त्याला पलटी मारायचा, ब्रेड टाकायचा आणि खायचं, सिम्पल.
Okay bro.
मला सीन असा आहे की मी नऊ जण खूप एन्जॉय करतोय, पण आता दहावा मेंबर म्हणजे हर्षित, त्या हर्षितला ऍक्च्युली झाली आहे सर्दी आणि ताप, तर बिचारा तो काहीच एन्जॉय करत नाही. म्हणजे तुम्ही हर्षितकडे बघू शकता, तो बिचारा इथे वाफ घेतोय. खूप वाईट वाटतं, म्हणजे आपला मित्र आहे, ज्याला आधीपासून एक्साइटमेंट आहे, पण एंड टायमाला येऊन त्याला ताप वगैरे भरतो, तर त्याला एन्जॉयमेंट करायला भेटत नाही. पण ठीक आहे, त्याला आता आम्ही बोललो की थोडा आता रेस्ट कर, म्हणजे बारा नंतर जी रात्रीची मेन मजा असते आपला मस्तपैकी पूलमध्ये आणि एक चांगला टाइम स्पेंड करू. तर तो आपण हा, आणि आमच्यासोबत अजून एक गेस्ट आहे, मस्त बिल्लू आहे.
अकरा मेंबर.
हे बघा झोपली आहे <laughs> आणि तिला पण एवढं आवडतंय ना, ती जातच नाही बाहेर. रात्रीचे नऊ वाजले तरी पण पोरं अजून काय पूलमधून बाहेर येत नाहीत. आता फक्त आता फक्त आपण चार जण उरलेलो आहे, चार जण. आणि आता सगळे पूलमधून बाहेर आलेत. रात्रीचे वाजले दहा आणि आता मी जेवण मागवलंय. शिवांश हे हा काय करतोय?
जेवून घ्या तुम्ही पण, जेवून घ्या.
त्याला दे अर्धी माझी, त्याला दिली.
अजून कांदा लिंबू नाही दिलाय.
तूच पडो भाई, दुपारचा असेल ना कांदा लिंबू.
दे लवकर.
नाही भाई, व्हेज आहे.
क्रिस्पी जेवण.
Yes, only veg.
चांगले आहे का?
तेरा वादा वो कसम दो इरादा. आपला हनी सिंग.
हा, हनी सिंग वाला लाव, हनी सिंग वाला लाव, एकदम भाई पार्ट है. क्यों तूने इतनी बरकत की, जग में इतनी बरकत की, ये तूने क्या किया? चांद से बिछड़ा तारा मैं, दिल से इतना क्यों हारा मैं, ये तूने क्या किया? राज कहता हूँ कि जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया? तेरे नाम से मर जाऊं, कुछ ऐसा कर डालूं, तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, ओ जी आज हो गई मैं तेरी दीवानी, दीवानी, तेरी दीवानी, दीवानी. एक कपूर बघ, शांत मेरा रब है,
भाई झाल्या झाली ना. त्याला तिची आठवण येते.
तू ही मेरी दुनिया, तू वक्त तेरे लिए, मैं हूँ तेरा लम्हा, तू ही मेरी शब है, सुबह है, तू ही दिन है.
One day later.
तर शुभ सकाळ मित्रांनो. आणि आता दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि आम्ही काल रात्री काय असं त्यानंतर आम्ही काय फुटेज टाकलं नाही. त्याचं रिझन हे आहे कारण की आम्ही डान्स केला भरपूर, पण अं, गाणी वगैरे त्याच्यामध्ये होते म्हणून कॉपीराईट लागेल म्हणून मी काय फुटेज वगैरे टाकले नाही. तर मस्त मजा झाली आणि काल रात्री लेट झोपलो आम्ही, सकाळी जवळजवळ चार पाच वाजेपर्यंत झोपलो आणि आता सकाळ झालेली आहे. शिवांश भाऊ आपल्या सोबत आहे आणि चाय पितो आम्ही इथे आणि आमची वेगळी पब्लिक तिकडे समोर उभी आहे. आम्ही इकडे चाय पितोय, ते लोक तिकडे आहेत सगळे. तर काय नाही, आता घरी जायचा प्लॅन आहे, घरी जाऊ. आणि जर का व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर आताच लाईक करा. पुढे जर का काय असेल तर मी तुम्हाला शो करेन आणि पुढे भेटूया आपण. तिकडे चाय पिऊन झाली, आता परत इकडे कॉफी प्यायला आले. त्यांच्या इकडे आलोय समोरच्या दुकानामध्ये.
आपले ऑर्गनायझर बघा, ऑर्गनायझर. तर मित्रांनो, आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. नाश्ता वगैरे सगळं मस्तपैकी झालेला आहे. आणि आता ऍक्च्युली रिक्षा वगैरे इथे आहे ना, ते इकडे त्या दुकानावाल्यांकडे आम्ही गाडीची जरा फरमाईश केली, तर ते बोलले की ठीक आहे, आम्ही तुम्हाला सोडू स्टेशनपर्यंत. आणि पब्लिक बसते इकडे. बुवा काय करतोय?
लटकलाय.
<laughs> आणि आपल्यासोबत एवढी पब्लिक आहे.
हे प्रज्ञा, तुझी छत्री.
हा, ठेव ना, ठेव ना.
प्रज्ञेश इथे पण दाखव, प्रज्ञेश इथे पण दाखव.
येस, बोल ना.
तर मग हे हे साहेब सगळं सामान घेऊन एकदम चढले आणि इथेच आम्हाला कामाला लावलंय. बाकीचे लोक धंद्याला लावलंय, बाकीचे लोक अजून येत आहेत, त्यांचं काय अजून ठरलेलं नाही.
धंद्याला लावलंय. <laughs> बाकी तुम्ही तुमचा भन्नाट एक्सपिरियन्स सांगा पिकनिक कशी होती?
एकाची छत्री तुटली आहे.
नाही सांगू शकत.
खूपच चांगलं होतं, फक्त एवढंच की गारवा खूप होता म्हणून पूल मध्ये जाता आला नाही.
हा हा ते तेच झालं, म्हणजे जास्त शूट नाही केलं, कारण की काय आलं माहिती, आम्ही पूलमध्ये जास्त गेलो ना आणि बाहेर पण आम्ही जास्त पडलो ना, कारण की एवढी थंडी होती ना, पाऊस नॉन स्टॉप पाऊस पडतो. आणि आता तुम्ही बघू शकता पाऊस पूर्ण कंटिन्यू चालूच आहे. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आपण आता चाललोय कारने. कशाला चाललोय?
मनी ब्रो मनी, पैसे जास्त आहे आमच्याकडे.
कार.
घरी जा. ए येता ना.
यस मनी मनी यस मनी.
बस झालं आता, खरं सांग.
आम्ही येताना वेगळी वाटते का नाही आता आम्ही.
हे बाय, हे बाय, कुछ समजाय रे, समजाय रे. <laughs>
खपला गया म्हणजे खपला गया. जाताना वेळी जातो.